श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल.
सोलापूरात आव्हाड यांचा महायुतीने केला निषेध. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पोस्टर पाडल्याने आव्हाड यांना अटकेची मागणी महायुतीने केली. यावेळी या प्रसंगी महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात पार्क चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ निषेध व्यक्त.
स्वतःला आंबेडकरवादी म्हणून घेणारे मांजरासारख्या डोळ्याचं काल विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे फोटो असलेलं चित्र फाडलं आणि पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राने, पूर्ण देशात ज्या पद्धतीनं आंबेडकरी समाज असू द्या किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर सर्व समाज बांधव असू द्या, ज्या पद्धतीनं घटना घडली ती संतापाची लाट पूर्ण महाराष्ट्रामध्ये. आपल्या माध्यमातून या ठिकाणी मला एवढं सांगायचं आहे की महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री आणि आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना जितेंद्र आव्हाडांना कायदेशीर गुन्हा दाखल करून त्यांना या ठिकाणी अटकचा या ठिकाणी फोटो पडलेला आहे, त्या कुत्र्याला सुद्धा या ठिकाणी अटक करणं ही या ठिकाणी या सोलापूर शहरातल्या महायुतीच्या माध्यमातून जे डॉक्टर बाबा चौकामध्ये या ठिकाणी आंदोलन होत आहे विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाखाली, आम्ही यांच्या माध्यमातून जितेंद्र आव्हाडांना लवकरात लवकर अटक करावे अशी या ठिकाणी मी मागणी करीत आहे.
जे निंदनीय कृत्य केलं, बाबासाहेब आंबेडकरांचं फाडून दाखवलं लोक सर्वसामान्य या देशामध्ये संतप्त
वतीने आणि महायुतीच्या वतीने निषेध करतो. आपण काय करतो याचं भान नसणारा जितेंद्र
महायुतीच्या माध्यमातून मागणी असणार आहे की जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात ॲट्रॉसिटी दाखल करावं व त्यांच्यावर कठोर अशा आव्हाड यांच्याकडनं केला जातो, तर याला कुठंतरी आळा बसला पाहिजे आणि याच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे, अशी आमची या माध्यमातून.